नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. B पॉझिटिव्ह. किती जीव लावला होता मी साराला. माझं प्रेम तिला समजलंच नाही का? का मुद्दाम माझ्या भावनांशी ती खेळत होती? का मी कुठे कमी पडलो तिच्यासाठी? शेवटी प्रेमाचा शेवट हा दुःखदायकच असतो का? अनिकेत बेडवर पडून आपल्याच विचारात हरवला होता. सारा त्याची गर्लफ्रेंड त्याला अचानक सोडून निघून गेली. 4 वर्ष एकत्र होते ते. तिच्यापासून दूर होऊन अनिकेत खूप दुःखी झाला होता. तो खूप इमोशनल विचार करणारा असा आणि सारा मात्र प्रॅक्टिकल वागणारी. प्रेम वगैरे काहीच नसतं रे, असते ते फक्त अटॅचमेंट, अट्रॅक्शन. नको इतके मनाला लावून घेऊस, सारा म्हणाली. आता सगळं काही अनिकेतच्या नजरेत समोरून जात होतं. अनिकेत विचारात गुंग होता तर बाहेर गल्लीत लहान मुलांचा गोंधळ, दंगा गोंधळ चालूच होता. काय नाही मुलं पण मला एकतर त्रास होतोय आणि ही मात्र दंगा घालत बसले. अनिकेत पुटपुटत खिडकीजवळ आला. समोर कॉलनीच्या आतल्या रस्त्यावर काही मुलं आणि त्यांच्यासोबत एक सुंदर तरुणी बॉल खेळत होती. तिने त्या मुलांसोबत मस्ती करण्यात दंग होती. वाऱ्याने उडणारे तिचे सिल्की केस, सुंदर चेहरा, खळखळणारे हसू. अनिकेत काही क्षण तिला बघत राहिला. मग त्याला आठवले तसा तो त्या मुलांना ओरडला. जणू त्या प्रेमभंगाचे दुःख साऱ्या जगाने त्याच्यासोबत सेलिब्रेट करावे असे. अहो लहान मुलं आहेत ती, ती दंगा नाही करणार तर काय तुम्ही करणार? हसत ती तरुणी बोलली. मला तुमच्या आवाजाचा त्रास होतोय, समजलं? जा इथून. अनिकेत पुन्हा बोलला. तुम्हाला त्रास होत असेल तर दारं खिडक्या बंद करून घ्या. चल रे रिंकू, बॉल टाक, ती तरुणी बोलली. अनिकेतने रागात खिडकी बंद केली. त्याच्या दुःखाची कोणालाच पडली नव्हती. बिचारा एकटाच देवदास बनून राहिला होता. मावशी आहात का घरी? कोणीतरी अनिकेतच्या आईला आवाज दिला. तसा नुकताच अंघोळी करून आलेला केस पुसत बाहेर आला. त्याच्याबरोबर त्याच्या बॉडी जेलचा सुवासही आला. कोण आहे? त्याने विचारत समोर पाहिले. दारात कालची बॉल खेळणारी मुलगी उभी होती. तुम्ही इथे? हो, ते आम्ही नवीनच आलो आहोत ना कॉलनीमध्ये राहायला. आई आणि मी दोघीच. आज आमच्याकडे पूजा आहे, सो आमंत्रण द्यायला आले होते. अच्छा, आई भाजी आणायला गेलीये, मी देतो तुमचा निरोप. अनिकेत म्हणाला. तुम्ही पण या पूजेला. ती मुलगी बोलली. I don't like. Okay, येते मी. ती गेली. किती खडूस आहे हा, आणि आकडू पण, जरा पण हसत नाही. नुसते चेहऱ्यावर 12 वाजलेले आहे. मानसी अनिकेतचा विचार करत घरात आली. मानसी आईसोबत इथे राहायला आली होती. कॉलनीमध्ये सगळ्यांना पूजेचं आमंत्रण दिले. अनिकेतच्या घरासमोरच मानसी राहायला आली होती.
रोजच ऑफिसला जाता येता मानसी त्याला दिसायची. नेहमी हसतमुखत आणि संध्याकाळी कॉलनीतल्या मुलांशी गप्पा मारत येताना दिसत असे. सगळ्यांशी चौकशी करत बोलत असताना दिसे. अधूनमधून अनिकेतच्या घरीही येत असे. त्याच्या आईसोबत वेळ घालवत असे. कधी लोणचे, कधी काही स्पेशल भाजी घेऊन येत असे. हळूहळू मानसी अनिकेत सोबत बोलू लागली. ती घरात आली की एक सकारात्मक वातावरण अनिकेत अनुभवत असे. सतत बडबड करणारी हसणारी मानसी, अनिकेत मात्र आपल्याच दुःखात बुडालेला. गणपती जवळ आले होते. कॉलनीत गणपती उत्सव मोठा साजरा होत असे. एखादे नाटक पण बसवले जात असे. मानसी सगळ्या कार्यक्रमात पुढे पुढे होते. तिने अनिकेतला विचारले, अनिकेत तू नाटकात काम करशील का? मी करणार नाही. मी करणार आहे मानसी, मला त्या लव्ह स्टोरीत आणि नाटकात अजिबात इंटरेस्ट नाही, तू कर. चिडूनच बोलला तो. अरे इतका का चिडतोयस? मी सहज विचारले. नाही इंटरेस्ट तर राहू दे. I am sorry, मला तसे नव्हते म्हणायचे. अनिकेत, कशाने इतका डिस्टर्ब आहेस? बोल, काही खुपते आहे का? मला मैत्रीण मानतोस ना, मग बोल, मानसी म्हणाली. अनिकेत मुळातच हळवा. मानसीने फुंकर घातली तसा सेंटी झाला. सारा आणि त्याच्या रिलेशनबद्दल त्याने सांगितले. ती कशी त्याला सोडून गेली वगैरे वगैरे. अनिकेत, आयुष्यात थोडंसं मनाविरुद्ध झालं आणि तू एकदम कोलमडलास. याला दुःख नाही म्हणता येणार. म्हणजे तुला काहीच वाटत नाही? माझं प्रेम होतं अगदी मनापासून सारावर, ती सोडून गेली, हे दुःख नाही असं तुला म्हणायचे आहे? अनिकेत, इतकं पण मोठं दुःख नाही रे की ज्याला तू आयुष्यभर कुरवाळत बसणार आहेस. मानसी, तुला बोलायला सोपं आहे, तू पाहिलेच नसशील दुःख कधी आयुष्यात, म्हणून तर नेहमी हसत आनंदात असतेस. तुला नाही समजणार माझं दुःख. अनिकेत, खूप मोठा गैरसमज आहे तुझा. ऐक, माझं लग्न गेल्या 2 वर्षापूर्वी झालं होतं. व्हॉट? तुझं लग्न झालंय मानसी? हो अनिकेत, लग्न झालं. प्रमोद नाव त्याचं. प्रेम आपलेपणा काय असते ते त्याच्या गावीही नव्हते रे. सतत मला टॉर्चर करत होता. कधी कधी मारहाण पण. खूप विचित्र होता तो. घरात मला कैद करून ठेवले होते त्याने. शारीरिक, मानसिक आणि लैंगिक अत्याचार खूप केले त्याने माझ्यावर. शेवटी सहन नाही झाले, आईकडे माघारी आली आणि त्याला घटस्फोट दिला. 1 वर्ष डिप्रेशनमध्ये होते. मग आईकडे बघून ठरवले, बास आता रडत दुःख कवटाळत बसायचे नाही. जे झाले ते विसरून नव्याने आयुष्य जगायचे. प्रत्येक क्षण आनंदात जगायचा. तेव्हापासून मी अशी हसत खेळत जगत राहते.
आयुष्यात दुःख आहे म्हणून जगणं नाही सोडायचे अनिकेत. हे अनमोल जीवन पुन्हा मिळत नाही. ज्याच्यावर भरभरून प्रेम करायचे असते. आपण ठरवायचे असते की आपल्याला कसे जगायचे आहे, सुखात की दुःखात. मानसी, इतकं सोसले आहेस तू, तुझ्याकडे बघून समजतही नाही. अनिकेत म्हणाला. हेच तर गमक आहे ना माझ्या आनंदी राहण्याचं. मानसी, आजपासून मीही तुझ्यासारखं वागण्याचा प्रयत्न करेन. नक्की, हसत अनिकेत म्हणाला. मग चल, नाटकाची प्रॅक्टिस सुरू करून. त्याचा हात धरत मानसी चालू लागली. अनिकेत अनामिश नजरेने हसणाऱ्या मानसीकडे बघत राहिला. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.